श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक तिथीला विशेष महत्त्व आहे. त्यात कृष्ण पक्षाच्या चतुर्थी तिथीला विशेष महत्त्व आहे. या दिवशी संकष्ट चतुर्थी साजरी केली जाईल. 18 डिसेंबर रोजी संकष्ट चतुर्थी असणार आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ही वर्षातील शेवटची संकष्ट चतुर्थी बुधवारी येत आहे. त्यामुळे या तिथीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. हा दिवस गणपतीची पूजा अर्चा करण्यासाठी विशेष मानला जातो. धार्मिक मान्यतेनुसार संकष्ट चतुर्थीला पूजा केल्याने जीवनातील सर्व अडचणी दूर होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी नांदते. तसेच गणपतीच्या कृपेने रखडलेली सर्व कामे देखील मार्गी लागतात. सर्व प्रकारच्या कष्टांपासून मुक्तता मिळते. पंचांगानुसार 18 डिसेंबर रोजी सकाळी 10:06 ही तिथी सुरू होईल, तर 19 डिसेंबरला सकाळी 10:02 ही तिथी समाप्त होईल. संकष्ट चतुर्थीला चंद्रोदयाचे विशेष महत्त्व असल्याने आपल्याला संकष्ट चतुर्थी ही 18 डिसेंबरला साजरी करायची आहे. तुम्हाला व्रत करायचे असेल तर ते तुम्ही 18 डिसेंबरलाच करावे. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याबद्दलची सर्व माहिती आपण आज या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. संकष्ट चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. या दिवशी सकाळी उठल्यानंतर प्रथम आपले दोन हात जोडायचे आहे आणि आपण ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर हे दोन्ही हात आपण आपल्या चेहऱ्यावरून फिरवायचे आहे. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची मनोभावे पूजा सेवा करायची आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये देखील काही वस्तू टाकायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये आपल्यामध्ये जी काही नकारात्मकता आहे ती नकारात्मकता देखील दूर होईल. तसेच घरामध्ये एखादी व्यसनाधीन व्यक्ती असेल किंवा आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीच्या देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये आपण या वस्तू टाकायच्या आहे. तर पहिली वस्तू म्हणजे पंचगव्य. आता हे तुम्हाला जिथे पूजेचं साहित्य मिळतं त्यामध्ये सहज मिळून जाईल. त्यानंतर आपण थोडेसे काळे तीळ टाकायचे आहे आणि 2 थेंब गंगाजल देखील आपण या पाण्यामध्ये टाकायचे आहे. या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे याला खूप महत्त्व आहे, पण आपल्याला अशा ठिकाणी जाणे शक्य होत नाही, म्हणून आपण घरीच आंघोळीच्या पाण्यामध्ये या 3 वस्तू टाकाव्या. आता काळे तीळ टाकल्यामुळे आपला पितृदोष हा नष्ट होत असतो. तसेच काळे तीळ हे आपल्या पूर्वजांना समर्पित आहे.
त्यानंतर आपण यामध्ये पंचगव्य देखील टाकत असतो. हिंदू धर्मात गायीला पवित्र आणि पूजनीय मानले जाते. गायीला मातेचा दर्जा देण्यात आला आहे. पण केवळ गायच नाही तर गायीशी संबंधित 5 गोष्टींनाही हिंदू धर्मात विशेष महत्त्व आहे. मुख्यतः गायीपासून मिळणाऱ्या 5 गोष्टी धार्मिक विधी, पूजा, शुभ कार्यासाठी आवश्यक मानल्या जातात. गायीशी संबंधित या 5 गोष्टींना पंचगव्य म्हणतात, ज्यामध्ये गायीचे दूध, दही, तूप, लोणी, गोमूत्र आणि शेण यांचा समावेश असतो. तर आपण पंचगव्य आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. पंचगव्य जर मिळालं नाही तर तुम्ही कच्चं दूध आणि थोडंसं तूप देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता. यामुळे आपल्यामधील नकारात्मकता दूर होत असते. तसेच एखाद्या व्यसनाधीन व्यक्तीचं व्यसन देखील दूर होतं अशी मान्यता आहे. अगदी प्रत्येक संकष्ट चतुर्थीला आपण या 3 वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आपण आंघोळ करायची आहे. या दिवशी शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करावे. पिवळ्या, लाल किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. फक्त काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. आता या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये गणपती बाप्पाची मूर्ती ही असतेच. आता आपण गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना तुम्ही गणपती अथर्वशीर्ष म्हणू शकता किंवा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्यानंतर बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही बाप्पाला अर्पण कराव्या. मग गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, 21 दुर्वाची जुडी असेल, जास्वंदीचं फूल असेल किंवा मोदक असेल तर या सर्व वस्तू तुम्ही बाप्पाला अर्पण करायच्या आहे. आता यानंतर आपल्याला एक उपाय करायचा आहे. तर आपण या दिवशी एका झाडाचं पान घरी आणायचं आहे, ते म्हणजे जास्वंदीचं पान. आता जास्वंदीचं फूल हे बाप्पाला अत्यंत प्रिय आहे, हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. तर आता आपण जास्वंदीचं पान घेताना त्याला मध्ये होल असेल, छिद्र असेल किंवा अगदी पिवळं पडलेलं पान असेल असं पान घ्यायचं नाही. आपल्याला हिरवं छान पान घ्यायचं आहे. आता हे पान घेतल्यानंतर आपण प्रथम स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. घरामध्ये जर गंगाजल असेल तर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकून हे पान स्वच्छ धुवून घ्या, स्वच्छ पुसून घ्या. त्यानंतर देवापुढे बसायचं आहे. तिथे आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्ही शुद्ध तुपाचा किंवा तिळाच्या तेलाचा, मोहरीच्या तेलाचा दिवा देखील प्रज्वलित करू शकता. आता यानंतर आपण कुंकू घ्यायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि जास्वंदीच्या झाडाची काडी किंवा अगदी दुर्वाची काडी तुमच्याकडे असेल तर दोन्हीपैकी आपण एक काडी घ्यायची आहे आणि त्या जास्वंदीच्या पानावरती आपण आपली इच्छा लिहायची आहे. मग आता आपली इच्छा कोणतीही असो, घरामध्ये पैसा येत नसेल, पैसा स्थिर राहत नसेल तर तुम्ही पैसा लिहू शकता किंवा धनप्राप्ती देखील लिहिलं तरी पण चालेल. किंवा नोकरी मिळत नसेल, संतानप्राप्ती होत नसेल, मुलांची पाहिजे तशी प्रगती होत नसेल तर जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण त्या पानावरती लिहायचं आहे. पानावरती लिहिताना मग आपण शॉर्टकटमध्ये लिहू शकता नोकरी, संतानप्राप्ती किंवा dhanprapti, मुलांची प्रगती असे देखील त्या पानावरती लिहू शकता. पण आपल्याला त्या पानावरती आपली एकच इच्छा लिहायची आहे, मग ती इच्छा कोणतीही असो. त्यानंतर बाप्पापुढे आपण एक लाल कपडा ठेवायचा आहे, त्यावरती आपण हे पान ठेवायचं आहे. आता या पानाचा देठ गणपती बाप्पाकडे असेल याची आपल्याला काळजी घ्यायची आहे.
त्यानंतर आपल्याला 21 दुर्वा घ्यायच्या आहे. त्यानंतर एक दुर्वा आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे आणि आपण गणपती अथर्वशीर्षचं पठण एक वेळा करायचं आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण गणपती अथर्वशीर्ष म्हणावं. अगदी तुम्हाला म्हणणे शक्य होत नसेल, खूप अवघड वाटत असेल तर मोबाईलवरती देखील लावून देऊ शकता, श्रवण केलं तरी पण चालेल. अशाच प्रकारे आपण 21 वेळा गणपती अथर्वशीर्ष पठण करावं किंवा श्रवण देखील करू शकता. त्यानंतर त्या 21 दुर्वा आपल्याला त्या पानावरती ठेवायच्या आहे. मग त्याची तुम्ही जोडी देखील बनवू शकता. त्यावरती आपण हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे, तसेच आपण धूप दीप देखील दाखवायचा आहे. आता यानंतर आपल्याला हे पान तिथेच राहून द्यायचं आहे. अगदी दिवसभर आपण ते पान तिथंच ठेवावं. शक्यतो तरी तुम्ही हा उपाय सकाळीच करायचा आहे. मग अगदी अगोदरच्या दिवशी जरी तुम्ही जास्वंदीचं पान घरी तोडून आणलं तरी पण चालेल. हा उपाय कोण करू शकतं तर घरातील कोणत्याही व्यक्तीने हा उपाय ही सेवा केली तरी पण चालेल. फक्त मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल तर या काळामध्ये आपल्याला हा उपाय ही सेवा करता येणार नाही. फक्त मनापासून आणि श्रद्धेने आपण हा उपाय ही सेवा करायची आहे. आता सकाळी जर पान ठेवलं असेल तर आपण सायंकाळी हे पान तिथून उचलायचं आहे किंवा अगदी जर तुम्ही सायंकाळी उपाय केला असेल तर तुम्ही अर्धा तास किंवा 1 तास देवापुढे हे पान ठेवायचं आहे. थोड्या वेळाने आपण ते पान तिथून उचलायचं आहे. आता हे पान घेऊन आपल्याला जवळपास असणाऱ्या गणपती बाप्पाच्या मंदिरामध्ये जायचं आहे. मग तुमच्या जवळ जर श्री गणेशाचं मंदिर नसेल तर माता लक्ष्मीचं मंदिर असेल किंवा भोलेनाथांचं मंदिर असेल, कोणतंही मंदिर असो पण तिथे गणपती बाप्पाचा फोटो किंवा मूर्ती ही असतेच. तर तिथे गेल्यानंतर आपण बाप्पाजवळ एक शुद्ध तुपाचा, तिळाच्या तेलाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा तिथे दिवा प्रज्वलित असेल तर त्या दिव्यामध्ये तेल देखील तुम्ही टाकू शकता. त्यानंतर बाप्पाला ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या वस्तू देखील तुम्ही बाप्पांना अर्पण करू शकता. जास्वंदीचं फूल असेल, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य असेल, मोदक असेल. यानंतर आता आपण ते जास्वंदीचं पान आणि दुर्वा आपण त्या लाल रंगाच्या पोटलीमध्ये बांधली होती तर ते आपल्याला घ्यायचं आहे किंवा अगदी पोटलीमध्ये न बांधता तसंच तुम्ही ते पान आणि दुर्वा एकत्र बांधून घेऊ शकता. आता हे आपल्याला बाप्पाच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. अर्पण करताना आपण त्या पानावरती जी काही इच्छा लिहिलेली आहे ती गणपती बाप्पाला सांगायची आहे. अगदी मनापासून आणि श्रद्धेने आपण आपली इच्छा बाप्पासमोर व्यक्त करायची आहे. त्यानंतर हे पान बाप्पाच्या चरणाजवळ ठेवायचं आहे आणि तिथे बसून आपण ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. आता मंदिरात बसून जप करणे शक्य नसेल तर तुम्ही घरी देखील हा मंत्र जप करू शकता. मग मंदिरामध्ये तुम्ही फक्त 11 वेळा ओम गण गणपतये नमः हा मंत्र म्हटला तरी पण चालेल. आता हा उपाय केल्यानंतर आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. मध्ये कुठे थांबलो तर आपला उपाय हा सफल ठरत नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.